नमस्कार. सिंधुदुर्गामध्ये उद्या उबाठा प्रमुख उद्धव ठाकरे येत आहेत, कुडाळ शहरामध्ये येत आहेत. मग त्यांचा जाव जसा कुठे दौरा जात असेल तो जात असेल. आता शहरामध्ये जिथे त्यांनी सभा आयोजित केली आहे, बाजारपेठेच्या ठिकाणी मेन चौकामध्ये त्यांना सभा घ्यायची, तिथे ऑलरेडी ट्रॅफिकचा एवढा मोठा प्रॉब्लेम आहे, लोकांची गर्दी असते आणि तिकडे एवढ्या गर्दीमध्ये सभा घेण्यामध्ये काय त्यांना साध्य करायचं आहे मला माहीत नाही, पण लोकांना त्याच्यातून त्रास होणार, लोकांना त्याच्यातून अडचण निर्माण होणार. तुम्ही एका गटाचे प्रमुख आहात, तुम्ही मोठ्या मैदानामध्ये तुमची सभा घेतली पाहिजे किंवा मोठ्या हॉलमध्ये तुम्ही कुठेतरी सभा घेतली पाहिजे. जिथे गर्दीच आहे, जिथे बाजारपेठेमध्ये लोकांना ट्रॅफिकचा सामना करावा लागतो, ट्रॅफिकचा प्रॉब्लेम आहे, अशा ठिकाणी तुम्ही जर सभा घ्यायला गेलात, तिकडे घुसायला गेलात तर ते लोकांसाठी अडचणीचं ठरणार. मला या निमित्ताने आपल्याला एवढंच सांगायचं आहे, आम्ही कुडाळ पोलीस स्टेशनमध्ये तक्रार देखील करणार आहोत की जर कुठला प्रमुख येत असेल तर त्यांनी कुठल्या तरी हॉलमध्ये घ्यावी सभा किंवा कुठल्या तरी मैदानात घ्यावी. जिथे लोकांची गर्दी आहे तिकडे घुसायला जाऊ नका. मला माहिती आहे तुम्हाला लोकं जमवायला अडचण होते, पण आम्ही पाहिजे तर मदत करू तुम्हाला काहीतरी दोन पाचशे लोकं पाठवण्यामध्ये, पण लोकांना अडचणीत टाकू नका. सभेचं ठिकाण बदला आणि योग्य जे ठिकाण आहे तिथे सभा घ्या. तुम्ही आलात का आणि गेलात का आम्हाला कधीच काय फरक पडला नाही, पण लोकांना अडचण होईल असं काय करू नका, एवढीच या निमित्ताने मी आपल्याला विनंती करतो.